सिना-माढा उपसा सिंचन योजना सुरू करा, अन्यथा आंदोलन. आज सिना-माढा उपसा जलसिंचन योजना तातडीने सुरू करण्याबाबत पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मोरे यांना लेखी निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की सध्या अल्प प्रमाणात पाऊस पडला आहे. उजनी धरण हे आजच्या स्थितीला 75% भरले आहे. पण या दुष्काळी भागात पाऊस कमी असल्याने शेतकऱ्यांना आपली उपजीविका चालवण्यासाठी अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागत आहे. madha तालुक्यातील सिना-माढा उपसा सिंचन योजनेत असणारी गावे आरण, मोडनिंब, सोलंकरवाडी, भेंड, जाधववाडी, मोडनिंब, बारागवाडी, लवळ, वरवडे, आकुंबे, होळे खुर्द, उजनी, पिंपळनेर, पालवण, उपळे बुद्रुक, उपळे खुर्द, चिंचोली, भूताष्टे, कुर्डू, रणदेवीवाडी व इतर प्रामुख्याने सिना-माढा सिंचन योजना 42 गावात अनेक गावांमध्ये अत्यंत कमी पाऊस पडला आहे. त्यामुळे ओढा, नाले व पाझर तलाव इत्यादी आज कोरडे पडले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न व फळबागा कशा वाचवायचा असे विविध प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहेत. अशा अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना तातडीने सिना-माढा सिंचन योजना सुरू करून मदत करावी. प्रत्येक वर्षी धरण 33% भरल्यानंतर सिना-माढा उपसा जलसिंचन योजना या योजनेच्या पाण्याचे नियोजन केले जात होते. सध्या भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडले आहे. गेल्या वर्षी उन्हाळी आवर्तनामध्ये लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप केल्यामुळे सिना-माढा उपसा सिंचन योजनेअंतर्गत येणारे अनेक गावे पाण्यापासून वंचित राहिले आहेत. अशा वंचित गावांना प्राधान्याने प्रथम पाणी देण्यात यावे. सिना-माढा उपसा सिंचन योजनेवरती असणाऱ्या सर्व गावातील अनेक शेतकरी पाणी सोडावे अशा पद्धतीनं मागणी करत आहेत. शेतीच्या पाण्याबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. तरी आपण सिना-माढा उपसा सिंचन योजना तातडीने सुरू करून शेतकऱ्यांच्या पिकाचा, जनावरांच्या चाऱ्याचा, पाण्याचा व फळबागाचा विचार करावा ही विनंती या लेखी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी शिवाजी कांबळे, बंडू ढवळे, शंभू मोरे, संदीप पाटील, कैलास तोडकरी, संतोष पाटील, अरुण लोकरे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.